नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं Maha Exam Point आपल्या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलवरती. तर विद्यार्थी मित्रांनो, आपल्याकडे आता शेवटचे फक्त तीन दिवस शिल्लक राहिलेले आहेत, कारण का येत्या चार तारखेपासून मित्रांनो धर्मादाय आयुक्तालयाची मित्रांनो जी काही ऑनलाईन परीक्षा आहे जी की सुरू होत आहे आणि टी सी एसद्वारे ही जी परीक्षा आहे जी की परिपूर्ण पूर्ण केली जाणारी आहे. तर आता या उर्वरित दिवसांच्या आपण जेवढे काही आपल्याकडे शेवटचे दिवस शिल्लक आहेत त्या दिवसांमध्ये मित्रांनो आपण संपूर्ण काही तुमच्या अभ्यासक्रमाला अनुसरून सर्व टॉपिक आपण लक्षात घेऊन मित्रांनो त्यावर जे आहे अतिसंभव अति महत्त्वाचे व परीक्षेमध्ये अपेक्षित असतील अशा स्वरूपाचे आपण सर्व काही प्रश्न मित्रांनो आपण कव्हर करता होता. तर मित्रांनो हे स्पेशली टार्गेटेड प्रश्न आहेत nirikshak या पदासाठी, परंतु तुम्ही वरिष्ठ लिपिक किंवा इतर पदासाठी अप्लाय केला असाल तर मित्रांनो त्यासाठी तुम्हाला देखील हे प्रश्न अतिशय अतिशय इम्पॉर्टंट असणारे असतील. त्यामुळे तुम्ही परीक्षेपूर्व हे प्रश्न नक्की पाहून जा, परीक्षेत तुम्हाला त्याचा शंभर टक्के मित्रांनो फायदा जो आहे तो पाहायला मिळणारा असेल. चला मित्रांनो सुरू करू आपला आजचा व्हिडिओ आणि त्यामध्ये पाहू आता आजच्या सेशनमधले काही आपण अतिशय इम्पॉर्टंट प्रश्न. तर यामधला आपला प्रश्न क्रमांक पहिला असा आहे जो की एक काय म्हणतो पहा की खालील कोणत्या पर्यायात महाराष्ट्रातील सर्व महाराष्ट्रातील पर्वत शिखरे त्यांच्या उंचीच्या योग्य उतरत्या क्रमाने लावलेली आहे. त्याचा उंचीचा जो त्यांचा उतरता क्रम आहे त्याप्रमाणे या ठिकाणी सांगायचा आहे. आणि तुम्हाला माहिती आहे की आपल्याला महाराष्ट्राचा भूगोल जो आहे अभ्यासक्रमामध्ये आहे आणि भूगोलामध्ये अशा प्रकारची शंभर टक्के प्रश्न जे आहे ते विचारतात आणि विचारले जाणारे असतात. त्यामुळे तुम्हाला हे माहिती असणं अतिशय इम्पॉर्टंट आहे की महाराष्ट्रामध्ये एकूण किती पर्वत शिखरे आहेत, सर्वात मोठा कोणता आहे, सर्वात छोटा पर्वत कोणता आहे आणि त्यांचा क्रम कोणत्या प्रकारे लागतो हे माहिती असणं अतिशय इम्पॉर्टंट आहे. तर याचं जे उत्तर आहे ते आहे ऑप्शन नंबर चार, जे की ह्या प्रकारे जो आहे थोडक्यामध्ये उंचीच्या योग्य उतरत्या क्रमाने याचा क्रम जो आहे तो लागतो, ज्यामध्ये पहिला आहे सालेर, त्यानंतर हरिश्चंद्रगड, त्यानंतर सप्तशृंगी आणि त्यानंतर आहे तोरणा. हे जे आहे थोडक्यामध्ये या ठिकाणी जे की यांचा उतरत्या क्रमाने लावलेला पर्वत शिखरांचा हा क्रम आहे. म्हणून ऑप्शन नंबर चार या ठिकाणी याचं उत्तर जे आहे ते होणार असेल. त्यानंतरचा प्रश्न दुसरा असा आहे, खालीलपैकी कोणत्या नदीच्या खोऱ्यात येलदरी व सिद्धेश्वर धरण बांधली आहेत? तर येलदरी व सिद्धेश्वर धरणे बांधलेली आहेत. तर याचं उत्तर जे आहे ते आहे ऑप्शन नंबर थोडक्यामध्ये जे की ड, जे की दक्षिण पूर्णा या जे आहे थोडक्यामध्ये खोऱ्यामध्ये येलदरी व सिद्धेश्वर धरणे जे आहे ते बांधलेले आहेत. आणि टी सी एस जे आहे तुम्हाला अशा प्रकारचे प्रश्न जे आहे थोडक्यामध्ये विचारत असते, त्यामुळे या प्रकारच्या प्रश्नांचा तुम्हाला अनुभव असणं इम्पॉर्टंट आहे. परीक्षेचे शेवटचे दिवस जरी उर आपल्या उर्वरित राहिले असतील, कारण का निरीक्षकसाठी अजूनही तुमच्याकडे चार ते पाच दिवस दिवस शिल्लक आहेत. जर तुम्ही रे रेग्युलरली किंवा दररोज तुम्ही एका विषयाला जरी धरून तुम्ही चांगला अभ्यास केला तरी मित्रांनो चार दिवसामध्ये चार टॉपिक जे आहे सविस्तरपणे तुमचे होऊन जाणारे असेल. त्यामुळे या उर्वरित दिवसांमध्ये तुम्हाला जेवढं होईल तेवढं तुम्ही जास्तीत जास्त मित्रांनो प्रश्नांचा सराव करा आणि चांगल्या तुम्ही तयारीला लागा मित्रांनो. त्यानंतरचा प्रश्न आपला तिसरा असा आहे, महाराष्ट्र राज्याच्या उत्तरेकडील सातपुडा पर्वतरांगेतील सर्वात उंच शिखर कोणतं आहे? तर सर्वात उंच शिखर या ठिकाणी म्हटलेलं आहे सातपुडा पर्वतरांगेतील. याचे उत्तर आहे जे आहे ऑप्शन नंबर थोडक्यामध्ये जे की तीन, अस्थंबा. अस्थंबा जे आहे थोडक्यामध्ये महाराष्ट्र राज्याच्या उत्तरेकडील सातपुडा पर्वतरांगेतील सर्वात उंच शिखर आहे. तर कोणतं शिखर आहे ते अस्थंबा, हे नाव तुम्ही लक्षात ठेवून घ्या. त्यानंतरचा हा चौथा प्रश्न पुढील असा आहे, महाराष्ट्रातील खालील पर्वतरांगेचा क्रम उत्तरेकडून दक्षिणेकडे जे की योग्य कोणता आहे, तर उत्तरेकडून दक्षिणेकडचा क्रम आता या ठिकाणी सांगायचा आहे आपल्याला. तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर जे की ब, ज्यामध्ये अजंठा, सातमाळा, हरिश्चंद्रगड आणि शंभू महादेव हे जे आहेत उत्तरेकडून दक्षिणेकडे जे की योग्य क्रम आहे याचा, जे की पर्वतरांगाचा. ऑप्शन नंबर काय होणार असेल जे की ब. कोणकोणते आहेत जे की पर्वतरांगा अजंठा, सातमाळा, हरिश्चंद्रगड आणि शंभू महादेव हा यांचा एक थोडक्यामध्ये क्रम या ठिकाणी येणारा असेल. आता बरेच विद्यार्थी जे आहे आपल्या जे काही बॅच स्पेशली जे आपण सुपर जे काही आपली सुपर बॅच आपण एक रिलीज केलेली होती, तर त्या बॅचमध्ये जे आहे अनेक विद्यार्थ्यांना प्राईस संदर्भामध्ये अनेक सारे क्युरीज होते. तर मित्रांनो मी तुम्हाला सांगतो की त्यासाठी आपण आता एक Coupon Code देखील रिलीज केलेला आहे, ज्याचा कोड आहे महा ट्वेंटी. तर तुम्ही महा ट्वेंटी हा Coupon Code त्या ठिकाणी तुम्ही आपली धर्मोदयाची बॅच घेते वेळी मित्रांनो टाकला तर त्या ठिकाणी तुम्हाला वीस टक्के ऑफ आपल्या अजूनही बॅचवर तुम्हाला मिळणार आहे, जे की आपण आजच हे सक्रिय कोड केलेला आहे. त्यामुळे ज्या विद्यार्थ्यांनी अजूनही धर्मोदय आयुक्तालयासाठी जी आपली स्पेशली क्रॅश कोर्स बॅच आहे ती तुम्ही जॉईन केला नसाल तर मित्रांनो जॉईन करून घ्या. त्यामधले जेवढे काही टेस्ट सिरीज किंवा व्हिडिओज किंवा जेवढे काही मित्रांनो आपण तुम्हाला नोट्स वगैरे त्या ठिकाणी उपलब्ध करून दिले त्या संपूर्ण एक वेळेस काळजीपूर्वक वाचून घ्या. त्यामधलं शंभर टक्के मित्रांनो तुम्हाला येणार असेल, कारण का जे परीक्षेसाठी इम्पॉर्टंट आहे असं सर्व बाबी आपण त्यामध्ये तुम्हाला कव्हर करून दिलेल्या आहेत. इतरत्र तुम्हाला कोणतेही बुक्स वगैरे किंवा इतर कोणतेही लावण्याची गरज नाही, सर्व काही तुम्हाला एकाच ठिकाणी मिळणार असेल. तर मित्रांनो तुम्हाला जे लगेचच्या लगेच आपली क्रॅश कोर्स बॅच जॉईन करायचं असेल तर लगेच जॉईन करून घ्या, कारण का वेळ हा तुमच्याकडे अतिशय कमी आहे. तर Coupon Code मी परत एक वेळेस सांगतो तुम्हाला, महा ट्वेंटी हा Coupon Code तुम्हाला यूज करायचा आहे. व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपल्या ऑफिशियली ॲप्लिकेशनची लिंक आहे Maha Exam Point ची, त्यामध्ये जाऊन तुम्हाला धर्मदायचा कोर्स ज्या ठिकाणी चॉईस करून आणि त्या ठिकाणी करून तुम्हाला महा ट्वेंटी हा कोड कुपन टाकून त्या ठिकाणी अप्लाय केल्यानंतर तुम्हाला एक चांगल्या प्रकारे एक डिस्काउंट त्या ठिकाणी तुम्हाला मिळणार असेल मित्रांनो. त्यामुळे ज्या विद्यार्थ्यांनी घेतला नसेल त्यांनी लगेचच्या लगेच मिळवून घ्या आणि या शेवटच्या दिवसांमध्ये तरी चांगलं मन लावून त्या ठिकाणी तुम्ही अभ्यास करा. शंभर टक्के निकाल हा तुमच्या मनासारखा आणि तुमच्या बाजूने येणार असेल. पण जो विद्यार्थी खरोखरच प्रामाणिकपणे अभ्यास करेल त्याच्या बाजूने निकाल हा हमेशा येत असतो. त्यानंतरचा आपण पुढील प्रश्न पाहू. आपला प्रश्न पाचवा काय म्हणतो पहा की महाराष्ट्रातील खालील खड्ड्यांच्या जे खाड्यांच्या दक्षिणेकडून उत्तरेकडे योग्य क्रम कोणता आहे. आता खाड्याचा क्रम कोणता आहे तर खाड्या, तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर अ, जे की तेरेखोल, विजयदुर्ग, दाभोळ आणि राजापूर या जे खाड्या आहेत यांचा दक्षिणेकडून उत्तरेकडे जे थोडक्यामध्ये योग्य क्रम येतो, म्हणून पर्याय नंबर काय होणार असेल जे की एक हे याचं उत्तर होणार असेल. त्यानंतरचा पुढील आपला सहावा प्रश्न असा आहे, अठराशे सत्तावन्नच्या उठावानंतर भारताचा कारभार चालवण्यासाठी कोणत्या पदाची निर्मिती करण्यात आली? तर अठराशे सत्तावन्नच्या उठावानंतर जे आहे तर याचं कोणतं पद होतं तर ते आहे ऑप्शन नंबर एक, जे की Secretary of State for India हे पद जे आहे थोडक्यामध्ये अस्तित्वात आणण्यात आलेलं होतं, म्हणजे की त्याची निर्मिती जी आहे ती करण्यात आलेली होती. कशासाठी? जे की भारताचा कारभार चालवण्यासाठी. पर्याय नंबर एक या ठिकाणी याचं उत्तर होणार असेल. त्यानंतरचा प्रश्न आपला जो काही सातवा प्रश्न असा आहे जे की कॉर्नवालिसने प्रत्येक जिल्ह्याचा लहान विभाग करून प्रत्येक विभागावर कोणते जे की हिंदुस्थानी अधिकारी नेमले होते? तर हिंदुस्थानी म्हणजेच की भारतीय अधिकारी नेमलेलं होतं कोणी? कॉर्नवॉलिसनं. तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर जे की तीन, जे की दरोगा हे जे आहे अधिकारी थोडक्यामध्ये नेमलेले होते. कोणत्या विभागावर? जे की प्रत्येक विभागावर हिंदुस्थानी अधिकारी कोण होते? तर दरोगा हे जे आहे थोडक्यामध्ये होते. म्हणून ऑप्शन नंबर तीन या ठिकाणी याचं उत्तर जे आहे ते होणार असेल. त्यानंतरचा प्रश्न आपला आठवा असा आहे, डलहौसीचे साम्राज्य विस्तार धोरण, तैनाती फौज, दत्तक वारसा नामंजूर ही अठराशे सत्तावन्नच्या उठावाच्या कोणत्या प्रकाराची कारणे होती? तर ही जी आहे संपूर्ण कारणे, तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर थोडक्यामध्ये जे की दोन, राजकीय ही कारणे होती. तर कोणकोणती? धोरण, तैनाती फौज, दत्तक वारसा नामंजूर ही जी आहे संपूर्ण अठरा सत्तावन्नच्या राजकीय उठावाची कारणे होती. म्हणून पर्याय नंबर दोन याचं उत्तर होणार असेल. त्यानंतरचा नववा प्रश्न, त्यांनी प्रशासनाचे भारतीयकरण केले, अफगाण युद्धाचा शेवट केला आणि आर्म्स ॲक्ट रद्द केला, डॅश ते कोण होते? तर त्या थोडक्यापैकी त्यांचं नाव काय किंवा ते कोण होते? तर याचं जे उत्तर आहे ते आहे ऑप्शन नंबर थोडक्यामध्ये जे की दोन, लॉर्ड रिपन हे जे आहे त्यांचं नाव होतं. यांनी काय काय केलं? भारतीयकरण केले, अफगाण युद्धाचा शेवट केला आणि आर्म्स ॲक्ट जो आहे थोडक्यामध्ये रद्द केलेला आहे. म्हणून पर्याय नंबर दोन याचं उत्तर होणार असेल. तर जे विद्यार्थी आपली क्रॅश कोर्स बॅच जॉईन करतील त्यांना सांगतो की ती जे आहे त्यांचा निकाल जो काही तुम्ही आपले टेस्ट सिरीज सोडवाल तो तुमचा निकाल हा तुमच्या येणाऱ्या परीक्षा निकालासारखाच असणार आहे. कारण का त्यामध्ये आपण प्रश्न अशा स्वरूपाची आणि फुल्ली तुमची जे बुद्धिमत्ताची ज्या मोस्टली विद्यार्थ्यांना कन्फ्युजन आहे की बुद्धिमत्तामध्ये गणित देखील येईल का, तर बुद्धिमत्तामध्ये गणित अजिबात येणार नाही. बुद्धिमत्ताला बुद्धिमत्ताच येणार आहे, ज्यामध्ये वर्बल, नाऊन वर्बल असे सर्व प्रकारचे बुद्धिमत्ता जेवढे प्रकार आहेत ते इंटिग्रेटेड तुम्हाला त्या ठिकाणी पावर लागणार आहे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे की जे स्पेस व्हिज्युअलायझेशनच्या आकृत्या वगैरे आहेत त्यावर जर तुम्हाला मोस्टली फोकस करायचा आहे, तुम्हाला मार्क जर मिस करायचे नसतील तर त्या विद्यार्थ्यांनी आपली जी क्रॅश कोर्स बॅच आहे ती लगेचच्या लगेच जॉईन करून घ्या. आणि त्या ठिकाणाहून आपले फक्त एक एक व्हिडिओ जर तुम्ही पाहून गेलात तर मित्रांनो तुम्हाला सांगतो त्यावरचा एकही मार्क किंवा अर्धाही मार्क तुमचा त्या ठिकाणी मिस होणारा नसेल, तो तुम्ही पैकीच्या पैकी घेऊन येणार असाल. ज्यांची परीक्षा निरीक्षकसाठी आहे त्यांनी तर आपला आवर्जून कोर्स मित्रांनो जॉईन करून घ्या, कारण का तुम्हाला या परीक्षेमध्ये खूप आणि खूप त्याचा फायदा होणारा आहे. त्यानंतरचा आपला पुढील दहावा प्रश्न असा आहे जो की काय म्हणतो पहा की चंद्रशेखर आझादच्या नेतृत्वाखाली खासदार सरदार भगतसिंग यांनी एकोणीसशे अठ्ठावीस मध्ये कोणती संघटना स्थापन केली? तर भगतसिंगने जे आहे थोडक्यामध्ये एकोणीसशे अठ्ठावीस साली कोणती संघटना स्थापन केलेली होती? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर चार, जे की हिंदुस्तान सोशलिस्ट रिपब्लिक असोसिएशन याची जे थोडक्यामध्ये स्थापना केलेली होती. पर्याय नंबर चार याचं उत्तर होणार असेल. त्यानंतरचा अकरावा प्रश्न, जीवित व वैयक्तिक स्वातंत्र्य म्हणजे जे की अनुच्छेद एकवीस मध्ये खालीलपैकी कोणता अधिकार समाविष्ट होतो? तर याचं जे उत्तर आहे ते आहे ऑप्शन नंबर जे की तीन, आरोग्याचा अधिकार हा जो आहे थोडक्यामध्ये समाविष्ट होतो. पर्याय नंबर तीन याचं उत्तर होणार असेल. त्यानंतरचा प्रश्न बारावा आपला, खालीलपैकी कोणत्या हक्कास डॉक्टर बी आर आंबेडकरांनी राज्यघटनेचे हृदय आणि आत्मा असं म्हटलेलं आहे? तर कोण्या हक्काला? तर याचं उत्तर जे आहे ते आहे ऑप्शन नंबर थोडक्यामध्ये एक, जे की घटनात्मक उपायांचा अधिकार याला जे आहे थोडक्यामध्ये डॉक्टर बी आर आंबेडकर यांनी जे आहे हृदय आणि आत्मा असं म्हटलेलं आहे. त्यानंतरचा प्रश्न तेरावा, पुढील विधानांपैकी योग्य कोणते आहे हे त्या, त्या ठिकाणी सांगायचं आहे. योग्य विधान कोणतं आहे? तर अ विधान आहे बेचाळीसव्या घटना दुरुस्तीने संपत्तीचा अधिकार मूलभूत हक्क राहिलेला नाही. त्यानंतर ब आहे संपत्तीचा अधिकार आता कायदेशीर हक्क झाला आहे. तर यापैकी कोणतं विधान बरोबर आहे? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर दोन, जे की केवळ फक्त ब हे जे आहे थोडक्यामध्ये योग्य आहे. तर आता जो संपत्तीचा अधिकार आहे आता हा एक कायदेशीर हक्क झालेला आहे, म्हणून ऑप्शन नंबर दोन ह्याचं होणार असेल. त्यानंतरचा प्रश्न चौदावा असा आहे पुढील, खालीलपैकी कोणते विधायक संसदेच्या प्रत्येक सभागृहात विशेष बहुमताने संमत करणे बंधनकारक आहे? तर कोणतं विधायक आहे? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर चार, जे की घटना दुरुस्ती विधायक हे थोडक्यामध्ये आहे. त्यानंतरचा प्रश्न पंधरावा, भारतीय राज्यघटनेत खालीलपैकी कोणते मूलभूत कर्तव्य समाविष्ट नाही असं म्हटलेलं आहे, किंवा तुम्हाला एकूण किती मूलभूत कर्तव्य आहेत हे देखील विचारलं जातं. तर एकूण मूलभूत कर्तव्य किती आहे थोडक्यामध्ये ते अकरा आहेत. पहिलं दहा होते परंतु आता अकरा झालेलं आहे. त्यानंतरचा आपला, अ, सॉरी ह्याचं उत्तर आहे जे की ऑप्शन नंबर चार, जे की मतदान करणे. तर भारतीय राज्यघटनेच्या जे काही मूलभूत कर्तव्य समाविष्ट नाही म्हणजे की मतदान करणे हे जे आहे ते समाविष्ट नाही, म्हणून पर्याय नंबर चार या प्रश्नाचं उत्तर होणार असेल. त्यानंतरचा पुढील सोळावा प्रश्न असा आहे, पुढीलपैकी कशात चांदीचा समावेश नसतो? समावेश नसतो म्हटलेला आहे. सायन्स बेसिक क्वेश्चन हा चांदीचा समावेश नसतो, तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर दोन, जे की जर्मन सिल्वर याचा जो आहे थोडक्यामध्ये समावेश नसतो. त्यानंतर सतरावा प्रश्न, खालीलपैकी कोणते स्नायू आणि हाडांस हाडास जोडते? तर कोणते स्नायू जे आहे हाडास जोडते असं म्हटलेलं आहे. तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर दोन, जे की टेंडॉन हे जे आहे थोडक्यामध्ये हाडास जोडते. पर्याय नंबर काय होणार असेल, जे की दोन हे याचं योग्य ते उत्तर होणार असेल. त्यानंतरचा प्रश्न अठरावा आपला, एका माध्यमाकडून दुसऱ्या माध्यमाकडे प्रकाशाचे वक्र किरण जात असताना त्या प्रक्रियेला काय म्हणतात? तर त्याला काय म्हटलं जातं? तर त्याला जे आहे थोडक्यात अपवर्तन असं जे आहे ते म्हटलं जातं. म्हणून उत्तर काय होणार असेल, जे की पर्याय नंबर तीन हे याचं उत्तर होणार असेल. त्यानंतरचा प्रश्न एकोणीसवा, व्हॅन डर वॉल्स स्थिरांकातील ए या स्थिरांकाचं एकक कोणते आहे? तर व्हॅन डर वॉल्स स्थिरांकातील, तर याचं जे उत्तर आहे ते आहे ऑप्शन नंबर थोडक्यामध्ये जे की चार, जे की के पी डी एमचा सहा घातांक M O L minus two हे जे आहे थोडक्यामध्ये याचं जे आहे स्थिरांकाचं हे एकक आहे. तर सायन्स संदर्भात देखील आपली जी ई बुक आहे त्या ई बुकचं तुम्ही वाचन करून घ्या, ज्यामध्ये आपण भौतिकशास्त्र, रसायनशास्त्र, जीवशास्त्र, आरोग्यशास्त्र हे संपूर्ण काही त्यामध्ये आपल्या ई बुकमध्ये तुम्हाला जे चॅप्टर आहेत ते तुम्हाला वाचून घ्यायचे आहेत. जर तुम्हाला सामान्य विज्ञान हा विषय अवघड वाटत असेल तर, कारण का त्यामध्ये आपण हे सर्व काही नमूद करून दिलेलं आहे मित्रांनो. त्यानंतरचा वीसवा प्रश्न, खालीलपैकी कोणते विधान जे की सत्य आहे यापैकी? तर अविधान आहे इंडिगो ब्लू हा नैसर्गिक रंग आहे आणि अल्झरीन हा एक कृत्रिम रंग आहे. तर यापैकी कोणतं सत्य आणि कोणतं असत्य आहे? तर याचं जे उत्तर आहे ते आहे पर्याय नंबर दोन, म्हणजेच काय तर अ जे आहे सत्य आहे आणि ब जे आहे असत्य आहे. तर या ठिकाणी त्यानंतरचा प्रश्न एकवीसवा आपला, डी उदयकुमार यांनी बनवलेले भारतीय चलनाचे रुपये हे चिन्ह कोणत्या वर्षी स्वीकारले गेले? तर याचं जे उत्तर आहे ते आहे ऑप्शन नंबर जे की तीन दोन हजार दहा साली जे काही रुपये चिन्ह हे जे आहे ते स्वीकारले गेले. त्यानंतरचा प्रश्न बावीसवा, राष्ट्रीय ग्रामीण रोजगार हमी कायदा जे काय आपण नरेगा त्याला म्हणतो किंवा मनरेगा असं म्हणतो, नरेगा तर कधी अंमलात आला? तर याचं उत्तर जे आहे ते आहे ऑप्शन नंबर जे की एक फेब्रुवारी दोन हजार दोन हजार सहा साली जो आहे थोडक्यामध्ये अंमलात आला. त्यानंतर तेवीसवा प्रश्न, रिझर्व्ह बँक ऑफ इंडिया अधिनियमानुसार रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाची स्थापना कोणत्या वर्षी झाली? तर याचं उत्तर आहे ते आहे ऑप्शन नंबर जे की तीन एकोणीसशे चौतीस साली जे आहे थोडक्यामध्ये झाली. त्यानंतरचा चोवीसवा प्रश्न आपला, दारिद्र्याचे दृष्टचक्र ही संकल्पना खालीलपैकी कोणाशी संबंधित आहे? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर थोडक्यात तीन जे की रॅग्नर नक्स नकर्स यांच्याशी संबंधित आहे. पर्याय नंबर तीन याचं जे उत्तर होणार असेल. त्यानंतरचा पंचवीसवा प्रश्न, भारतातील दारिद्र्य संकलनेचा किमान उष्मांकाशी संबंध कोणी जोडला आहे? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर थोडक्यामध्ये तीन जे की दांडेकर व रथ यांनी जे आहे थोडक्यामध्ये भारतीय भारतातील दारिद्र्य संकल्पनेचा किमान उपकांशी संबंध जोडलेला आहे. पर्याय नंबर काय होईल तीन हे याचं उत्तर होणार असेल. तर असे विद्यार्थी मित्रांनो आपल्या आजच्या व्हिडिओमधले टॉप ट्वेंटी फाय क्वेश्चन होते जे की आपण प्रत्येक सेक्शनवरचे काही काही महत्त्वपूर्ण प्रश्न पाहिलेले आहेत. आणि तुम्हाला परीक्षेमध्ये देखील जर तुम्ही सामान्य विज्ञानच्या सेक्शनवर जाल त्यामध्ये तुम्हाला असे सर्व सेक्शनचे काही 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 प्रश्न तुम्हाला त्या ठिकाणी सोडवायला मिळणारे असतील. आणि हे सर्वच प्रश्न तुमच्या एक्झाम प्रोस्पेक्टिव्ह अतिशय अतिशय I am P आहेत आणि त्याहून इम्पॉर्टंट आहे आपला क्रॅश कोर्स. जर तुम्ही जॉईन केलं नसेल तर व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये ॲपची लिंक आहे, तिथून लगेचच्या लगेच आपला ॲप डाउनलोड करून घ्या. त्या ठिकाणी तुम्ही महा ट्वेंटी हा आपला Coupon Code यूज करून त्या ठिकाणी मित्रांनो डिस्काउंट ऑफरमध्ये एक चांगल्या उत्तम तयारीला या चार पाच दिवसामध्ये मित्रांनो तुम्ही सुरुवात करू शकता. तर भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये नवीन माहिती नवीन अपडेटसोबत. तोपर्यंत मित्रांनो बी प्रॅक्टिस क्रॅक एक्झाम.